एक्सप्रेसवेवरती मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्या भागातनं सुद्धा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक अवस्थी यांनी.
मुंबई पूर्व उपनगरामध्ये पाहिलं तर सकाळपासून मुसळधार जो आहे तो पाऊस पडत आहे, त्याचाच परिणाम जो आहे तो वाहतूक कोंडीवरती होताना दिसत आहे. मी सध्या पाहिलं कुर्ला आणि चेंबूर येथील ब्रिजवरती उभा आहे आणि एकूणच पाहिलं तर या ठिकाणी मोठी जी आहे ती वाहतूक कोंडी झाली आहे. तर कुर्ला ते थेट Vikhroli पर्यंत अशी जी आहे ती मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे पाहिलं त्याने रुग्ण एक रुग्णवाहिका देखील या संपूर्ण वाहतूक कोंडीमध्ये अडकले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी जी आहे ते पूर्व द्रुतगती मार्गावरती झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. सकाळपासून जो आहे तो मुसळधार जो आहे तो पाऊस पडत आहे. त्यामुळे जर पाहिलं तर अनेक ठिकाणी सखल भागात जे आहे ते पाणी भरले आणि त्याचबरोबर रस्त्यात असलेले खड्डे, मोठ्या प्रमाणात रस्त्यातील खड्ड्यांमुळे ही संपूर्ण वाहतूक जी आहे ती मुंबईतील ठिकठिकाणी झाली असल्याचं पाहायला मिळतं. सध्या तर पाहिलं मी कुर्ला आणि चेंबूर या मध्यभागी उभा आहे आणि या ठिकाणी जी वाहतूक कोंडी झाली आहे ती वाहतूक कोंडी थेट जी आहे ते कुर्ला ते Vikhroli पर्यंत थेट जी आहे ती संपूर्ण वाहतूक कोंडी झाली असल्याचं पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या या ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्या असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. Avinash Mane, N D T V Marathi, Mumbai.